Tait 2025 अर्थातच टेट 3 परीक्षा देऊन रजिस्ट्रेशनची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, Tait 2025चा निकाल 18 ऑगस्ट रोजी जाहीर झाला. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी कॅटेगरी वाईज निकाल लागला, परंतु बरेच दिवस उलटले, अद्याप पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू नाही. त्यामुळे सर्व उमेदवारांमध्ये या ठिकाणी संभ्रमाचे वातावरण आहे की यावर्षी भरती होते किंवा नाही, असा प्रश्न आपल्यासमोर पडलेला असेल व प्रत्येक दिवशी आपण रजिस्ट्रेशन सुरू होईल याची आतुरतेने वाट पाहत आहात. परंतु मित्रांनो, नेमकं पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केव्हा, शिक्षक भरती केव्हा सुरू होईल, हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तर व खात्रीदायक माहिती पाहूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी हे पत्र आहे शिक्षण विभाग सातारा जिल्हा परिषद साताऱ्याचं. हे पत्र आहे 23 सप्टेंबर 2025चं. काय म्हणतो मित्रांनो या ठिकाणी बघा, अध्यक्ष सचिव सर्व शैक्षणिक संस्था, अनुदानित अंशतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांसाठी हे पत्र काढलेलं आहे माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी. सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार बिंदू नामावली तपासून करून घेण्याबाबत. बघा या ठिकाणी हे पत्र जर कधी वाचलं मित्रांनो तर या ठिकाणी दिलेलं आहे स्पष्ट, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती प्रक्रिया टप्पा 3 अंदाजे माहे ऑक्टोबर 2025 पासून सुरू होणार असून 24-25च्या संच मान्यतेनुसार बिंदू नामावली अर्थातच रोस्टर तपासणी मागासवर्गीय कक्षाकडून तपासून करून घेण्याची कार्यवाही करावी. आपल्याकडील बिंदू नामावली तपासणी अभावी शाळा शिक्षक भरतीपासून वंचित राहिल्यास सर्वस्व जबाबदारी संस्थेची राहील. म्हणजेच मित्रांनो, या पत्रावरून आपल्याला लक्षात येतं की या ठिकाणी सर्व संस्थांना बिंदू नामावली तपासण्याचं काम लवकरात लवकर करण्यास सांगितलेलं आहे व आपलं पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशनसुद्धा ऑक्टोबरपासून 100% सुरू होईल. पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन झालं की लगेच पुढे जाहिराती येतील, आपल्याला त्या ठिकाणी प्रेफरन्स देण्यासाठी सुविधा दिली जाऊ शकते. म्हणजे लवकरात लवकर आपलं आता रजिस्ट्रेशन सुरू होईल व शिक्षक भरती देखील सुरू होईल. हे चांगले संकेत आहेत. धन्यवाद मित्रांनो.